आता उचललं असतं मासे किती अडकले असतील.
तर इथे चौथरे सुद्धा आहेत. हा कचरा मात्र तुम्ही इथे करू नका. नमस्कार मित्रांनो, मी आहे जयेश. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत दांडी beach वरती आणि आज माझ्यासोबत आहे सागर सुतार. कोळंब, माझे जे गाव आहे कोकणातलं कोळंब, माझा हा वाडीतला माझा मित्रच आहे. मित्र म्हणजे भावकीतला समजा. ॲक्च्युली काल आम्ही रात्री साधारण नाही म्हटलं तरी 8:30च्या आसपास आम्ही इथे पोचलो आणि सागर मला विरारला भेटला. तर तो आज आला इथे. त्याला इथला जो परिसर आहे जो बऱ्यापैकी आवडला आहे आणि गावामध्ये आमच्यासुद्धा असाच परिसर असतो, परंतु समुद्रकिनारा नाही आहे. तर आम्ही इथे बघायला आलो इथे समुद्रावरती, दांडी beach वरती. तर मी आज त्याला घेऊन आलो आहे आणि त्यालासुद्धा भरपूर आनंद झाला आहे की इथला जो ॲटमॉस्फिअर आहे आणि बऱ्यापैकी आवडला आहे. तर पाहूयात इथला परिसर जो आहे तो मी तुम्हाला दाखवतो. तर मंडळी पाहू शकता इथे चौथरेसुद्धा आहेत आणि प्रत्येक ठिकाणी एक एक असा चौथरा आहे. हा एक चौथरा आहे, इकडे पाहू शकता तिकडे सुद्धा एक चौथरा आहे, परत इथे सुद्धा एक चौथरा आहे. असे बऱ्यापैकी असे असे बरेच चौथरे आहेत इथे बसायसाठी मस्त अरेंजमेंट केलेली आहे. आणि तिकडे बाहेर सुद्धा तुम्ही बघू शकता, तिकडे मोठा असा स्टेज टाईप असं काहीतरी बांधलेलं आहे आणि संपूर्ण असा हा परिसर पाहू शकता तुम्ही. पूर्ण झाडांनी वेढलेलं आहे, पूर्ण सुरूची झाडं आहे ती, मोठी मोठी झाडं आहेत, अक्षरशः भरपूर जुनी असतील जवळ. आणि हे चौथऱ्यावरती लोक येऊन इथे बसत असतात, एन्जॉयमेंट पार्ट्या वगैरे करत असतात. तर आम्ही सुद्धा आज आलो आहे जस्ट बसायला इथे. मित्रांनो, तुम्ही कुठे जात असाल तर अशा ठिकाणी निसर्गाची हानी करू नका, कारण पाहू शकता इथे किती कचरा साचलेला आहे. तर आम्ही काय केलं, ते हा जाण्याचा प्रयत्न करतो आहे. जेवढा होईल तेवढा तो कचरा उचलून आम्ही इथे जाण्याचा प्रयत्न करतो आहे. जर कुठे जात असाल तुम्ही अशा ठिकाणी तर असा कचरा करू नका. सगळ्यांना विनंती आहे, निसर्गाची हानी करू नका. निसर्ग आपल्याला भरपूर काय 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 देतो, परंतु तुम्ही त्या निसर्गाची हानी करू नका, खराब करू नका त्याला.
तर मित्रांनो, शेकोटीसाठी आम्ही घेऊन चाललेलो आहे लाकडं. इथे भरपूर लाकडं प्रमाणात भेटतात, पाहू शकता. सागर जमा करतो लाकडं, ते जमा करून आम्ही शेकोटीसाठी किंवा वापरण्यासाठी घेऊन जातो आहे ना. आहेत बऱ्यापैकी झाडं आहेत. इथं आहेत. ही जी लाकडं आहेत बऱ्यापैकी जळण्यासारखी असतात, सुकलेली आहेत.
नाही रे, घेऊन जातात ही लोक.
तेच वाटतं. इथे कापलेले झाडं भरपूर.
इथे राहणारी लोक आहेत ना भाई.
साला आहेत ना, ही पण पेटतात बऱ्यापैकी नाही. ही झाडाची जी सालं असतात ती बऱ्यापैकी पेटतात, पेट घेतात, त्यामुळे ही सुद्धा आम्ही घेऊन चाललो. तर भरपूर आहेत. तर नाही, आपण दुसऱ्या चौतऱ्यावर होतो ना, कुठल्या चौतऱ्या त्याच्या पुढे आहे तो चौतरा.
ते
ओके, ते बघा रात्रीची शेकोटी वगैरे इकडे जेवण वगैरे बनवतात. पाहू शकता पूर्ण कचरा पडलेला आहे, बॉटल्स वगैरे. तर मंडळी बऱ्यापैकी आम्ही लाकडं जमा केलेली आहेत, तुम्ही पाहू शकता भरपूर लाकडं जमा केलेली आहेत. हा कचरा मात्र तुम्ही इथे करू नका, ते कचरा तुम्ही जाळून टाका. म्हणजे आम्ही आता बऱ्यापैकी इकडचा जो परिसर आहे तो स्वच्छ केलेला आहे. मंडळी आता आम्ही चाललो आहोत समुद्रावरती, तिकडून ती जाणार आहे माझ्या भावाकडे. त्यानंतर मग त्याला मी सोडणार आहे बोईसरला, तो बोईसरहून मुंबईला जाणार आहे.
चला आता मंडळी निघूया आता. दुपारचे वाजले 12. आमची गाडी तिकडे लागलेली आहे. तर समुद्रात फेरफटका मारून येतो, मग निघूया. समुद्रासमोरच हे एक चौतरा बांधलेला बसण्यासाठी, मस्त असा चौतरा बांधलेला, समोर समुद्र आहे.
हा किती
बाळबकरी. तर मंडळी आता आम्ही चाललो आहोत समुद्रावरती. समुद्र जरा एक फटफटका मारून येतो. पाहू शकता इथे.
अरे उतरूया खाली, खाली उतरूया.
हा उतरे बघूया, थोडंसं जाऊन येऊया पटकन. दांडी beach म्हणतात त्याला. हा दांडी beach महात्मा गांधीजींनी जिथे सत्याग्रह केला होता तो हा.
पाय घासत काय
तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता, इथे काही मच्छीमारांनी हा जो ट्रॅक बनवला आहे पाहू शकता. तिकडे सागरच पुढे गेलाय आणि हा संपूर्ण हा विस्तारित असा हा समुद्र किनारा आहे. ॲक्च्युली दांडी beach बोलतात. या दांडी बीचवरती तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे त्यांनी हा जाळ टाकलेला आहे. जेव्हा भरती येते तेव्हा इथे बऱ्यापैकी मासे पकडले जातात. हा जाळ पुढे फेकला जातो आणि तिकडे अणुशक्ती केंद्र सुद्धा आहे, त्यामुळे पाणी दूषित आहे.
पाणी खारट
खरड हा समुद्राचं पाणी ना.
तेव्हाच ते जरा काळे दिसत.
<laughs> त्याचं क्षेत्रफळ भरपूर मोठं आहे आणि जवळपास आता ओटी आहे, वरती नाही आहे, त्यामुळे समुद्र इथे जवळ नाही आहे, पण आता लांब गेलेला आहे. आणि हे जे जाळीचं जे पसरवलं आहे कोणीतरी, ते जेव्हा भरती येते तेव्हा ते या जाळीमध्ये मासे अडकले जातात. ते मंडळी पाहू शकता तिकडे बोटीज आहेत भरपूर, त्या आता मासेमारी करून इकडे येत आहेत. आता दुपारपर्यंत येतील ते, नंतर संध्याकाळी जातात पुन्हा. आम्ही आता बीचवर चाललो. beach जवळपास आहे, नाही म्हटलं तरी जवळपास नाही म्हटलं तरी 3-4 किलोमीटर एक अंतर आहे.
हो बाईक जातात, बाईक जातात.
बाईकवर जाऊ शकतात, पण स्कूटर घेऊन असं बरं असतं, त्यामुळे वेळ लागतो थोडा. जवळ आहे समुद्र आला जवळपास. थोडासा एक फेरफटका मारून येतो आम्ही.
काय बोलतो, भरती आली तर?
पाणी वाढलं ना, हे काय होणार माहिती आहे?
हा हा.
हे असं वरती येणार आणि याच्यात मासे अडकणार.
ओके. असं आहे ते.
असं आहे ते.
म्हणजे भरतीसाठी हे त्यांनी लावून ठेवले, सेट करून ठेवलेलं आहे पूर्ण. ओके.
हे बघ, पूर्ण जाम करून ठेवलाय त्यांनी. हे बघ, ते आता उचलताय ना, त्यात आता उचललं असतं मासे किती अडकले असते बघ.
हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर. तर मंडळी पाहू शकता, इथे जो हा त्यांनी ट्रॅप रचलेला आहे माशांसाठी, पूर्ण त्याच्यासाठीच रचलेला आहे. मासे यामध्ये अडकले जातात. तर जवळपास 5-6 किलोमीटर हे अंतर आहे, तिथून आम्ही इथं आलो आणि हे हा समुद्र आम्हाला पाहायला मिळतो. तर त्यांनी ट्रॅप रचलेला आहे, त्यामध्ये मासे अडकले जातात. नको ना?
हे झालं. ती भरती आली तर आम्हाला आतमध्ये.
होय. तर हळूहळू पाणी पुढे पुढे वाढत जाणार आणि त्यानंतर ते हे जे ट्रॅप आहे ते वरती येतं. तर मंडळी, हा आहे हा दांडी beach. उनभाट या गावामध्ये हा दांडी beach आहे. साधारण नाही म्हटलं इथे जर तुम्ही गेलात तर तिकडे तुम्हाला गुजरात मिळेल, गुजरात, पाकिस्तान वगैरे. भेटूया. तर मंडळी, अशा प्रकारे सागरला सीट मिळाले, ते पण विंडो सीट मिळाले. चल मग चालेल.
तर अशा प्रकारे व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.